थांब, अशी दाखव कशी.
ते दुसरी ज्ञानू हे कधी येणार? ती तशीच येणार का तिकडं?
तू इकडे, ती परवा दिवशीच आली ग.
ती ज्ञानू मावशी. होय, कोणती ज्ञानू?
मेहंदी काढायचं असं आम्ही घरात बसून मेहंदी काढली आहे.
कोणती ज्ञानू?
बाहेर थंडी वाजती बरेच. ज्ञानेश्वर इकडे काढते, बाकीच्या पुरी बाहेर येतं.
जानू.
आमच्या ज्ञानूनी कसली सुंदर मेहंदी काढली हो का?
अगे मम्मी कसली भंगार काढली त्याला.
ओक हो का? चला माझ्या हातावर पण काढायची. कुठे गेल्या ग त्या मावशी?
किती मिनिटं येते तू?
होय, कुठे त्या आत्या?
बोल. बाहेर आहे.
थांबा मी आणते बोलून माझ्या हातावर काढायला. काय हो हो का? आमच्या सागर भाऊजींची मेहंदी किती रंगली या. कधी काढली भाऊजी?
काल काढले गावाला.
मगाशी काढली का काल?
होय.
हो का, छान.
नाव काय ओळखू आहे ना?
सगळी ना पलीकडच्या खोलीत जा,
नाव नाही सांगायचं
नाव
नाही तर मधल्या खोलीत जा.
ती कसं अं, नाव ते
माझ्या पोरांना झोपायला.
आलं आलं आलं, ओळखू आलं.
आलं का ओळखू? बघा नाव लपवायचं.
नाव लपवायचं आणि
हा
मग असं म्हणू का?
बाहेर जावा सगळ्यांनी.
होय, टिप्स घ्या, टिप्स घ्या, नाव लपवायचं.
काय?
बघा पोरं सांगते तुम्हाला.
नाव लपवायचं आणि हुडकायला लावायचं.
हा अशी मस्त मेहंदी काढली हा. चला आमच्या ह्या भाऊजींचं लग्न आहे उद्या. काय सांगायचंय तुम्हाला?
काय नाही, या लग्नाला फक्त काय नोव्हेंबर या सगळ्यांनी लग्नाला उद्या.
उद्या लग्नाला बोलवा की सगळ्यांना. लग्न कुठे ते सांगा.
अकलूजला, अकलूजला स्वयंवर मंगल कार्यालय.
अकलूज कार्यालय, स्वयंवर मंगल कार्यालय. मलाच माहित नव्हतं, मला झालं सांगितलं.
स्वयंवर.
काय बाई,
भाऊजी दाखवा पाया मेहंदी. म्हणजे मेहंदीचाच कार्यक्रम चाललाय. भाऊजींची झाली काढून मेहंदी आणि चाललंय असं बरेच कोणाकोणाच्या अजून जेवण खावणं चाललंय. ते आम्ही म्हणलं आपलं आधीच मेहंदी काढून घरी जावं. आमच्या चिऊची पण झाली. भाऊजी जेवलाय का?
नाही नाही, जेवायचं आता.
घ्या जेवून, चला जेवा लवकर आणि लवकर झोपा.
अहो जेवायचं लवकर.
सकाळ किती वाजता जायचंय आपल्याला?
सकाळ सकाळ तीन वाजता उठा.
हो आणि <laughs> आणि उद्या इरबळ बसायला नाही बरं का. कसं असतं मस्तपैकी असा कसं गा आपला मेहंदीचा कार्यक्रम चालतो आमचा इकडं. तुमचा कसा चालतो काय माहीत नाही. बाहेर काय जात नाही, बाहेर इतका कालवा आहे ना, त्याच्यामुळे कुणाच कुणाला मेळ लागत नाही. आज आमच्या अश्विनी मेहंदी काढाय बसले. आमच्या अनु तर काय चाललंय काय कळा नाही अनु.
वाळवायची परत गाडी घरी जायची.
तशी कशी काढते मलाच काय उलट उलट.
हम्म हम्म
अगं बा तसं
मम्मी तुझी तर आज आता शिक चालू झाली मेहंदी काढायची.
आता सुरुवात केली काकीने काढायला.
दोन तास लागन का आता मेहंदी संपाय तुझी?
लागू द्या ना किती पण वाढवा.
तर मावशी कशी हसते या.
दोन तासच पडला बाबा, तू टाइम ठरवून मोकळा झाला हसायला मला.
इथं बस माझ्या मांडीवर इथं इथं.
मावशी तुझी मेहंदी बरोबर अर्धा सदोतीस मिनिटं झालं चालू झाले, बरोबर आठला चालू केली तू.
आ काय म्हणतोय मला काय कळा नाही.
अकरा वाजेपर्यंत होईल, टेन्शन घेऊ नका.
मम्मी मम्मी म्हणतोय बया थक्की मग तसं करू नाही.
बाबाकडे बाबाकडे जा की.
ओके, कसं चाललंय?
इथं हे असे बसल्यात सगळी.
हो की धर तुला ही. हा
इथं ही अशी.
आणि गप ग तू. मग काहीतरी सांग की.
कपड्याला लावीन ग सगळी.
मम्मी.
हो, काय नाही, आता मेहंदी काढायचा कार्यक्रम चाललाय. अशीच मस्तपैकी सगळ्याची काढून झाली, आम्ही शेवट आलो मेहंदी काढाय सगळं उरकून. असं बाय सगळ्यांना शुभरात्री.
बाहेरचा सगळा असा.
उठ की ना, उठ तर.
ते.
तू बाबा.